नागपूरमध्ये आजपासून 2 दिवसांचा जनता कर्फ्यू असणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महापौरांनी हा निर्णय घेतलाय. आज आणि उद्या हा जनता कर्फ्यू असेल, तर पुढच्या आठवड्यापासून शनिवार आणि रविवारी जनता कर्फ्यू असणार आहे. दरम्यान महापौरांनी यावेळी या जनता कर्फ्यूला प्रतिसाद देण्याचं आवाहन नागपूरकरांना केलंय.
हे दुर्दैव आहे, या शहराचं दुर्दैव आहे. माझी त्यांना देखील विनंती आहे की असं करू नये आपण. काय मिळणार आहे आपल्याला हे सर्व करून? 2 दिवस जर जनता कर्फ्यू पाळला तर त्यामध्ये कोणाचं काहीच जाणार नाही. मागचे 5 महिने प्रशासन अविरत काम करत आहे, तुम्ही तर घरी बसल्यात, मग किमान त्या प्रशासनाला देखील या 2 दिवसांनी थोडीशी ब्रिदिंग स्पेस मिळणार आहे. आणि त्यामुळे याचा सर्व बाजूनी विचार करून किमान विरोध करू नये अशा गोष्टींना, याची तरी आपण भान ठेवावं एवढीच विनंती आहे.
नागपुरात आजपासून 2 दिवसाच्या जनता कर्फ्यूला सुरुवात झालेली आहे. नागपुरात वाढता कोरोना लक्षात घेता रुग्णांची संख्या पाहता लोकप्रतिनिधीच्या मागणीवर सप्टेंबर महिन्यात प्रत्येक शनिवार आणि रविवारी जनता कर्फ्यू लावण्याचा निर्णय महापौर संदीप जोशी यांनी घेतला आहे. परंतु जनता कर्फ्यूबाबत प्रशासनातर्फे कुठलेही अनधिकृत आदेश काढण्यात आलेले नसल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता नागरिक या जनता कर्फ्यूला आणि महापौराच्या आव्हानाला कसं प्रतिसाद देते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Prashant Mohite, News18 Lokmat, Nagpur.
आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.